सांगली महापालिका निवडणुकीच्या लढतीचे चित्र स्पष्ट झालं आहे. भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट स्वबळावर लढत आहेत. तर काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट यांची आघाडी झाली असून मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाची युती झाली आहे. त्यामुळे सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेसाठी पंचरंगी लढत होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. एक नजर टाकूया कशी असणार लढत. सांगली महापालिकेसाठी होणार पंचरंगी लढत. एकूण महापालिका क्षेत्रामध्ये 20 प्रभाग, 78 जागांसाठी होत आहे लढत. महाविकास आघाडी, काँग्रेस आणि शरद पवार गटाची राष्ट्रवादी अशी आघाडी असून 56 जागेंवर आघाडी लढत आहे. काँग्रेस 34 जागांवर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार 22 जागांवर, शिंदेंची शिवसेना 78 जागांवर, भाजपा 78 जागांवर लढतंय. राष्ट्रवादी अजित पवार गट 33 जागांवर लढतंय. शिवसेना ठाकरे पक्ष आणि मनसेची युती एकूण 40, ठाकरेंची शिवसेना 32 जागा आणि मनसे 8 जागा.